सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवला आणि स्वातंत्र्याचा संदेश दिला. आता आपण पंधरा ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहणार आहोत. तर पंधराशे एकोणावीस पनामा सिटी शहराची स्थापना झाली. सोळाशे चौसष्ट कुडाळ प्रांतात शिवाजी महाराजांनी खवास खानाला दुसऱ्यांदा पराभूत केले. अठराशे चोवीस अमेरिकेतील गुलामगिरीपासून सुटका झालेल्या व्यक्तींनी लायबेरिया हे राष्ट्र निर्माण केले. अठराशे बासष्ट मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे चौदा पनामा कालव्यातून एस एस अँकॉन हे पहिले व्यापारी जहाज पार झाले. एकोणीसशे एकोणतीस ग्राफ झेपेलिन हा संशोधक बलून मधून जगप्रवासासाठी रवाना झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस भारत देश स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस मोहम्मद अली जिना पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. एकोणीसशे सत्तेचाळीस पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस दक्षिण कोरिया या देशाची निर्मिती झाली. एकोणीसशे साठ काँगो देश फ्रान्सपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे एकाहत्तर अमेरिकन डॉलरचे सोन्याशी असलेले संधान खंडित झाले. एकोणीसशे एकाहत्तर बहरेन देशाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंच्याहत्तर बांगलादेशमध्ये लष्करी उठाव, शेख मुजीबर रहमान कुटुंबियांची हत्या. एकोणीसशे ब्याऐंशी भारतात रंगीत दूरचित्रवाणीच्या प्रसारणास सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मिले सूर मेरा तुम्हारा दूरदर्शनवरून पहिल्यांदाच प्रसारित झाले. एकोणीसशे एकोणसत्तर इस्रोची स्थापना. दोन हजार बावीस अखिल भारतीय फुटबॉल महासंघ, All India Football Federation, FIFA हे अखिल भारतीय फुटबॉल महासंघाला द्वितीय पक्षाच्या हस्तक्षेपाबाबतच्या नियम नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल पूर्णपणे निलंबित केले. आता आपण पंधरा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे एकोणसत्तर फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट यांचा जन्म. सतराशे अठ्ठ्याण्णव भारतीय योद्धा संगोली रायन्ना यांचा जन्म. अठराशे प पासष्ट रेकीचे निर्माते मिकाओ उसुई यांचा जन्म. अठराशे सदुसष्ट रंगभूमी निर्माते गणपतराव जोशी यांचा जन्म.
एकोणीसशे बहात्तर क्रांतिकारक तत्वचिंतक योगी अरविंद घोष यांचा जन्म. अठराशे बहात्तर भारतीय गुरु, कवी आणि तत्वज्ञ श्री अरबिंदो यांचा जन्म. अठराशे त्र्याहत्तर भारतीय पुरातात्विक व इतिहासकार रामप्रसाद चंदा यांचा जन्म. एकोणीसशे चार मोटार व्हीलचेअरचे संशोधक जॉर्ज क्लाइन यांचा जन्म. एकोणीसशे बारा इंदोर घराण्याचे संस्थापक उस्ताद अमीर खान यांचा जन्म. एकोणीसशे तेरा लेखक कवी भगवान रघुनाथ कुलकर्णी उर्फ बी रघुनाथ यांचा जन्म. एकोणीसशे पंधरा उर्दू कथा पटकथा लेखिका इस्मत चुगताई यांचा जन्म. एकोणीसशे सतरा लेखिका अंबुताई गोरे तथा सरोजिनी मधुसूदन शारंगपाणी यांचा जन्म. एकोणावीसशे बावीस लोककवी वामनदादा कर्डक यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणतीस साहित्यिक आणि वीणा मासिकाचे संस्थापक उमाकांत ठोंबरे यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस बांगलादेशच्या पंतप्रधान बेगम खालेदा झिया यांचा जन्म. एकोणीसशे सत्तेचाळीस अभिनेत्री राखी गुलजार यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठावन्न अभिनेत्री आणि वेशभूषाकार सिंपल कपाडिया यांचा जन्म. एकोणीसशे एकसष्ट भारतीय अभिनेत्री आणि पटकथा लेखक सुहासिनी मणिरत्नम यांचा जन्म. एकोणीसशे चौसष्ट बिल आणि मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या सहसंस्थापिका आणि बिल गेट्स यांच्या पत्नी मेलिंडा गेट्स यांचा जन्म. एकोणीसशे एकाहत्तर भारतीय गायक आणि संगीतकार अदनान सामी यांचा जन्म. एकोणीसशे पंच्याहत्तर भारतीय क्रिकेटपटू व प्रशिक्षक विजय भारद्वाज यांचा जन्म. एकोणीसशे ब्याण्णव भारतीय बुद्धिबळपटू भास्करन अडहान यांचा जन्म. एकोणीसशे सत्तर भारतीय चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माते राज कौशल यांचा जन्म. एकोणीसशे सत्तर अमेरिकन अभिनेते, निर्माते आणि पटकथा लेखक, इल्ट्रेक्स स्टुडिओ कंपनीचे संस्थापक बेन सिल्व्हरमन यांचा जन्म. एकोणीसशे चौसष्ट भारतीय अभिनेते श्रीहरी यांचा जन्म. एकोणीसशे एकोणपन्नास कर्नाटकचे बावीसवे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस जर्मन अतिरेकी नेते, रेड आर्मी गटाचे संस्थापक गुडरुन एक्सलिन यांचा जन्म. एकोणावीसशे अडोतीस भारतीय व्यंगचित्रकार प्राणकुमार शर्मा यांचा जन्म. एकोणीसशे एकतीस अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार रिचर्ड एफ हेक यांचा जन्म. एकोणीसशे तीस भारतीय भिक्षू आणि तत्त्वज्ञ स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म.
एकोणावीसशे एकोणतीस साहित्यिक आणि वीणा मासिकाचे संस्थापक संपादक उमाकांत ठोंबरे यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस भारतीय कवी आणि नाटककार सुकांता भट्टाचार्य यांचा जन्म. एकोणीसशे सव्वीस ग्रीस देशाचे सहावे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी कॉन्स्टँटिनोस स्टेफानोपॉलोस यांचा जन्म. एकोणीसशे बावीस वकील आणि राजकारणी कुशाभाऊ ठाकरे यांचा जन्म. एकोणीसशे तेरा मराठी कवी आणि लेखक भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचा जन्म. अठराशे शहाण्णव रशियन कॅनेडियन कार्यकर्ते, मॅडोना हाऊस अपोस्टोलेटचे संस्थापक कॅथरीन डोहर्टी यांचा जन्म. अठराशे शहाण्णव अमेरिकन बायोकेमिस्ट आणि फिजिओलॉजिस्ट, नोबेल पुरस्कार गेट्री कोरीचेक यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार लुई डी ब्रॉगली यांचा जन्म. अठराशे सत्याहत्तर जपानी बावीसवे योकोझुना सुमो पैलवान ताचियामा मिनिमोम यांचा जन्म. एक अठराशे सात फ्रेंच प्रजासत्ताक देशाचे चौथे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी ज्यूस ग्रेव्ही यांचा जन्म. पंधराशे एकोणनव्वद ट्रान्सिल्व्हेनिया देशाचे राजकुमार गॅब्रियल बॅथोरी यांचा जन्म. पंधराशे सात अनहल्ट डेसाऊचे राजकुमार जर्मन राजपुत्र जॉर्ज तिसरा यांचा जन्म. अकराशे एकाहत्तर लिओन आणि गॅलिसिया देशाचे राजे अल्फोन्सो नववा यांचा जन्म. एक हजार तेरा जपान देशाची सम्राज्ञी तेईशी यांचा जन्म. आता आपण पंधरा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एक हजार सत्तावन्न स्कॉटलंडचा राजा मॅकबेथ यांचे निधन. अकराशे अठरा कॉमनेन्स बायझेंटाईन सम्राट ॲलेक्सियस पहिला यांचे निधन. एकोणावीसशे पस्तीस अमेरिकन अभिनेते will Rogers यांचे निधन. एकोणावीसशे बेचाळीस स्वातंत्र्यसेनानी महात्मा गांधींचे स्वीस सहाय्यक महादेव देसाई यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याहत्तर स्वामी स्वरूपानंद यांनी समाधी घेतली. एकोणीसशे पंच्याहत्तर बांगलादेशचे संस्थापक राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांचे निधन. दोन हजार चार गुजरातचे मुख्यमंत्री अमरसिंग चौधरी यांचे निधन. दोन हजार पाच भारतीय त्वचाशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक बेंडापुडी व्यंकट सत्यनारायण यांचे निधन. दोन हजार तेरा स्पॅनिश उद्योगपती, इंडेक्स आणि झाराचे सहसंस्थापक रोसालिया मेरा यांचे निधन. दोन हजार तेरा नेपाळ देशाचे आडो अठ्ठावीसवे पंतप्रधान राजकारणी मारीच मानसिंग श्रेष्ठ यांचे निधन. दोन हजार चार स्वीडिश बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार सुने बर्गस्ट्रोम यांचे निधन. दोन हजार इंग्लिश बॅरिस्टर आणि बायोकेमिस्ट मेन्सा कंपनीचे सहसंस्थापक लॉन्सलॉट वेअर यांचे निधन. एकोणीसशे ब्याऐंशी स्वीडिश बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार ह्युगो थिओरेल यांचे निधन. एकोणीसशे छत्तीस इटालियन कादंबरीकार आणि कवी नोबेल पुरस्कार ग्रॅझिया डेलेथ यांचे निधन. एकोणीसशे पस्तीस अमेरिकन वैमानिक आणि जगाची परिक्रमा एकट्याने उड्डाण करणारे पहिले वैमानिक विली पोस्ट यांचे निधन. चौदाशे शहाण्णव कॅस्टेल आणि लिओन देशाची राणी पोर्तुगालची इन इन्फंटा इसाबेला यांचे निधन. तेराशे अठ्ठावीस युआन राजवंशाचे सम्राट येसून टेमूर यांचे निधन. बाराशे चौऱ्याहत्तर फ्रेंच धर्मशास्त्रज्ञ आणि शिक्षक सार्बोन कॉलेजचे संस्थापक रॉबर्ट डी सॉर्बन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.